रीन काढून सण करायचा नाही जुने लोक म्हणायचे. जुने लोकांच्या जे विचार होते ना, खरं स्ट्रॉंग होते. रीन काढून सण, गाडगे बाबा म्हणायचे कर्ज काढू नका आणि बुडवू बी नका कोणाचं, कर्ज काढूच नका. आणि आपले माणसं मोठे करा व्यवसायात, व्यवहारात. जरा तुम्ही शिंद्या करून, मारवाड्या करून, गुजरात्याकडून उधार घेता का? गुजराती माणसाकडून काय उधार घेता का तुम्ही? शिंदी गुजराती असतात ना व्यापारी मोठमोठे, त्यांच्याकडून काय उधार मागता का? आणि ते देते का तुम्हाला उधार? नाही. मग उधार कोणाला मागता तुम्ही? आपल्या माणसाला. आणि आपल्या माणसाकडून उधार घेतल्यानं आपला माणूस मोठा होतच नाही. तो व्यापारी, आपला व्यापारी, आपला माणूस मोठा का होत नाही? आपले माणसं त्याला उधार मागतील आणि नगदी घ्यायचं झालं की गुजरात्याकडे जातील, शिंद्याकडे जातील. नगदी घ्यायचं झालं की त्यांच्याकडे जातील, उधार घ्यायचं झालं की आपल्याकडे येतील. म्हणून आपले माणसं मोठे होत नाही. आणि एकदा उधाऱ्या घेतलं की पुन्हा आपण त्या दुकानाच्या पुढून जात नाही, दोन वर्ष दुसऱ्या गलीनच पुन्हा. त्यामुळे आपला माणूस मोठा होत नाही. उधार घ्यायला आपल्या माणसाकडं आणि नगदी घ्यायला त्या माणसाकडं, आपण ते माणसं मोठे करतोय. शिवचरित्र शिकवतं आपले माणसं मोठे करा. शिवबा राजानं कर्ज आपल्या माणसाकडून घेतलं, ते परत केलं, पण तिथं गहाण नाही ठेवली गवताची काडी. गवताची काडी सुद्धा कुणाकडे गहाण राहता कामा नये. हा शिवविचार आहे, हा स्वराज्याचा विचार आहे. आपला उदारपणा का माहिती का? आरती करताना दहा रुपये सापडवतो एखाद्याला, माईकवर येऊन सांगणार हा दहा रुपये कुणाचे तरी सापडलेत घेऊन जा, आणि पाचशे सापडू द्या ना. हा पाय देऊन सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम खिशात. कथा और कीर्तन हंसने के लिए नहीं होते, सच्चे दिल से रोने के लिए होते हैं. हौसला वाढवणारं शिवचरित्र आहे. जब तुम्हारा हौसला बढ़ता जाएगा, याद रखना बंदे, पंख छाटने जरूर कोई ना कोई आएगा. प्रेरणा देतं ते शिवचरित्र आहे. एक शिवचरित्र घरात ठेवा तुम्ही. हे आपल्या गावात येऊन सांगावं लागतंय मला, आपल्या गावाने येऊन सांगावं लागतंय, दुर्दैव आहे माझं. एक शिवचरित्र घरात राहू द्या. तुमच्या लेकरांना फाटके कपडे घालू द्या, काय फरक पडत नाही. भोंगळं फिरू द्या त्याला रस्त्यानं, काही फरक पडत नाही. पण एक पुस्तक त्याच्याकडे असलं पाहिजे. एक ड्रेस कमी असू द्या, काय फरक पडत नाही, पण एक पुस्तक, एक शिवचरित्र लेकराला वाचाय द्या, एक शिवचरित्र लेकराला वाचाय द्या, त्याला प्रेरणा मिळेल.
शिवबाराजा जन्माला यावा प्रत्येकाला वाटते. किती आईनं शिवचरित्र वाचायला दिले लेकराला? कोणीच नाही. राजा जन्मावा. जिजाऊ मासाहेबानं पडला होता राजा, उचलला नाही. पडे तूच उठे तूच. सहलीला लेकरू पाठवायचं असेल ना, सहलीला चार चार वेळा बापाचे फोन असेल आम्हाला, चार चार वेळा. त्याला मधी बसवा, एस टी मध्ये मधी मधी बसवा. का? पडून ठोकली तरी वाचावा, मागून ठोकली तरी वाचावा, मग लेकरू मध्ये असावा. इतकं सुरक्षित केलंय ना आपण आपल्या लेकरायला, इतकं सुरक्षित. बाळा झाडावर जाऊ नको हं, पडशील. बाळा पाण्याकडे जाऊ नको हं, बुडशील. बाळा रस्त्याला जाऊ नको, पाय पोळतील. पोळू दे ना, त्याला कळू दे ना, रस्त्यावर गेल्यावर पायाला चटके बसतेत, त्याचे चटके त्याला सहन करू दे, त्याला होऊ दे ना निबर, पाहू दे ना त्याला, जाऊ दे ना विहिरीकडे जाऊ दे त्याला, झाडावर चढू दे त्याला. तुझी माया आडवी येते, माय माया. ए वनवासाला चालला होता भगवंत, वनवासाला. कौशल्य माता आडवी आली का? काय म्हणले माहिती कौशल्य माता? कौशल्य माता म्हणली, मी माझा राजधर्म जाणते, राजाची आई आहे मी, मी माझा धर्म जाणते, बाळा जा. सुख. आत्ताची आई आडवी आली असती, तुला म्हणलं कोण जा, रामान सांगितलं असतं, ही म्हणली तर जिंजा पकडल्या असत्या. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी आई तर काही भेटत नाही, आई तर काही भेटत नाही. कीर्तनकार व्हावं वाटतं, गायक व्हावं वाटतं, फुकट नाही भेटत ना. राजा जन्माला यावं वाटतं, फुकट नाही भेटत हो. शिवचरित्र प्रेरणा देत आहे, लक्षात ठेवा, शिवचरित्र प्रेरणा देत आहे. ए सरदाराचं पोरग सरदार म्हणून राहिले असते शिवबाराजे, तर आनंद झाला असतो. काय कशाला मस्त नोकरी करायची, मस्त बापाच्या जीवावर, कशाला राज्य निर्माण करायचं आणि काय भानगडीत पडायचं उगं. आपण म्हणतो, आपण काय म्हणतो माहिती का, अर्धी सुखाची खायची तो कामून असलं बिंबवताय लेकरावर. येऊ द्या ना दुःख बी त्याच्या वाट्याला, सुखाची कवर खाता, आणि सुखाची खायची असेल तर आयुष्यभर अर्धीच खाणार का? तुमची मानसिकता काय आहे? अर्धी सुखाची खायची, मग तुम्हाला अर्धीच भेटणार, तुम्ही कधीच पोटभर खाणार नाही. अरे येऊ द्या ना दुःख वाट्याला, दुःख त्याच माणसाच्या वाट्याला येतं ज्याच्याकडं दुःख पेलवण्याची ऐपत असते, दुःख पचवण्याची ज्याची ऐपत नाही, दुःख त्याच्या वाट्याला येत नाही. मायाच वाट्याला आलं, मायाच नशिबाला आलं, हे कणत कुतत बसत जाऊ नका. येतंय ना, त्याच्यातून चांगलं काय निर्माण होईल याचा विचार करत जा. जिजाऊ मासाहेबांच्या आयुष्यामध्ये दुःख आलं, पुढं काहीतरी चांगलं झालं. सावित्री मातेच्या आयुष्यामध्ये दुःख आलं, पुढं काहीतरी चांगलं झालं. दुःख कुणाच्या वाट्याला नाही, त्याला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला.
पण प्रत्यक्ष देवाला दुःख होतं, आपण काय हो, कोण आहे? माये एक एक पुस्तक तुझं पोरग घडवू शकतं. एकच पुस्तक, एका पुस्तकात खूप मोठी ताकद आहे. ऐका ना, मी पुस्तकं नसले नसते वाचले तर मी शिवचरित्र सांगितलं नसतं. मी पुस्तक नसते वाचले तर मी पुढाऱ्यांना तिथं पुणे मुंबईत भाषणं शिकवले नसते. मी पुस्तक नसतं वाचलं तर मी महाराष्ट्रभर फिरलो नसतो. एक पुस्तक लय किमया करतं बघ. अवांतर वाचनाचे पुस्तक लेकरांना द्या, माझी विनंती आहे. तुमच्याकडे आता ग्रामपंचायत तुमची अतिशय म्हणजे विकसित गाव आहे, तुमच्याकडे ग्रंथालय असणच असणार आहे. हां, लेकरांना तिथं वाचायला लावा. मोबाईल काढून घ्या हातातले आणि तिथं जा म्हणावं ग्रंथालयात पुस्तकं वाचायला लावा. ताकद आहे हो त्या पुस्तकात. वाचन कमी झालंय आता, लेकरं इथं घडतेत. जेवढं शाळेत शिकतं ना लेकरू, शाळेच्या बाहेर खूप शिकतो. ते साईन थिटा कॉस थिटा शाळेत शिकवलं जातो, आहे का नाही? लसावी मसावी लॅमडा, ते लॅमडा कुठं वापरायचं बा पुन्हा? मला पंचायत पडली, हे लॅमडा मी शिकलो होतो, आपण वापरायचा कुठं lambda? Sine theta cos theta लसावी मसावी, त्याला त्याच्या कामात येणारं वाचन झालं पाहिजे. शिवचरित्र काय कामाचं आहे ना. अरे शिवराजाने हार नाही म्हणली, मी का मानू? शिवचरित्रातून शिकताय. अरे तुकोबारानं एवढं दिलंय जगाला, आपण थोडं दिलं तर काय फरक पडला? एक पंगत दिली सप्त्यामध्ये, काय फरक पडलाय? आणि आपण एकच पंगत देणार, सांगणार अख्ख्या दोन तीन गावामध्ये, या पंगत आहे आज, या पंगत आहे आज, एकच पंगत. इतकं असतंय आपलं सगळा बोबाटा. तीनच खोल्याचा बंगला करीन, तीनच खोल्याचा, सगळ्या पाहुण्या रावळ्याला फोन, चार दोन गावातले माणसं जेवायला, दोन लाखाचं बांधकाम, दोन लाख जेवायचा खर्च, मोठी वास्तुशांती. वास्तुशांती का? वास्तूची शांती करावी लागते, नाहीतर वास्तू बोकांडी पडते, असं त्याला भीती आहे. आणि त्याच घरावर नाव मग मोठ्या अक्षरात, कष्टाला फळ. काय कष्ट आणि काय तो फळ. साडेतीनशे किल्ले बांधले, साडेतीनशे, एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव नाही, कुठंच नाव नाही. राज्य निर्माण केलंय, स्वतःचं नाव नाही. इथं आपल्या नावासाठी हो. पॉम्पलेटमध्ये मग नाव पाहिजे, पॉम्पलेटमध्ये मग फोटो पाहिजे. चुलीत टाक ना तिकडं तो फोटो, तू फोटो टाकायच्या लायकीचाच नाही ना. मान सन्मान, माझा राजा जिथं मान सन्मान आहे तिथं जात नव्हता, पण खोट्या प्रतिष्ठेचा आव कधी आणत नव्हता. शिवचरित्र शिकवतो, खोटी प्रतिष्ठा नको.